लक्षात ठेवण्यासारख्या काही टिप्स. नंबर एक, भाजी बनवताना किंवा कशाचेही पीठ मळताना खाण्याचा सोडा शक्यतोवर वापरू नका. गरज असेलच तर कमीत कमी प्रमाणात वापरा, कारण त्यामुळे भाजीतील जीवनसत्व कमी होतात. नंबर दोन, भाजीचे वाटण करताना खोबरं भाजतेवेळी तेल न टाकता भाजा, त्यामुळे भाजीला छान चव येईल. नंबर तीन, जर तुम्हाला प्रवासात मळमळल्यासारखे वाटत असेल तर हातात एक लिंबू घेऊन सतत त्याचा वास घेत राहावा, त्यामुळे मळमळल्यासारखे वाटणे बंद होईल. नंबर चार, जांभुळाचं सेवन केल्याने शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, शिवाय शरीरातील साखर देखील नियंत्रित राहते. नंबर पाच, जर तुम्हाला खूप जुनाट सर्दी असेल तर झोपण्याआधी सुंठ पावडरचा लेप कपाळावर लावून झोपा, त्यामुळे हळूहळू जुनाट सर्दी कमी होईल. नंबर सहा, शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर रात्री एक कप दुधात खजूर भिजवून सकाळी खजुरासहित ते दूध पिल्याने शरीरातील कॅल्शियम वाढते. नंबर सात, सकाळी रिकाम्या पोटी तांब्याभर कोमट पाणी पिल्याने वजन नियंत्रित राहते, शिवाय पोट देखील साफ राहते. नंबर आठ, चेहऱ्यावर जर काळे डाग असतील तर मसूरच्या डाळीची पेस्ट करून चेहऱ्यावर लावावी, त्यामुळे काही दिवसातच चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात. नंबर नऊ, केसांना लावण्यासाठी मेहंदी भिजवतेवेळी त्यात एक ते दोन अंडी टाकावी, त्यामुळे केस चमकदार होतात, शिवाय केस मऊसुद्धा होतात. नंबर दहा, रोज सकाळी उपाशीपोटी कडुलिंबाची पाने व सीताफळीची पाने चावून खावीत, त्यामुळे रक्त शुद्ध होते, त्याचबरोबर त्वचा चकचकीत होते. नंबर अकरा, दातांना कीड लागली असेल किंवा दात ठणकत असतील तर सकाळी उपाशीपोटी पेरूची पाने चावून खावीत, त्यामुळे हळूहळू दाताला लागलेली कीड निघून जाईल. नंबर बारा, खोवलेला ओला नारळ जर जास्त शिल्लक राहिला असेल तर मंद आचेवर भाजून एका हवाबंद डब्यात भरून ठेवा, म्हणजे लागेल तेव्हा वाटणात वापरता येईल. नंबर तेरा, वजन वाढवण्यासाठी रोज सकाळी किमान एक तरी केळी खावी, त्यामुळे काही दिवसातच वजन वाढेल. नंबर चौदा, रात्री जेवल्यानंतर डाळिंब खाल्ल्याने अन्न लवकर पचते. नंबर पंधरा, प्रमाणापेक्षा जास्त गोड खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढून अनेक आजार होण्याची शक्यता असते. नंबर सोळा, सतत ए सीमध्ये झोपल्याने वजन वाढण्याची शक्यता असते. नंबर सतरा, तुम्हाला जर जुलाब लागले असतील किंवा ॲसिडिटी होत असेल तर काही दिवस चपाती खाऊ नका. त्याऐवजी नाचणीची भाकरी, सलाड, एकदम हलक्या आहाराचा जेवणात समावेश करावा. नंबर अठरा, रात्री जेवल्यानंतर कमीत कमी पाऊण तास चालणे गरजेचे आहे. नंबर एकोणीस, चपाती करताना हातावर वाफ बसते, अशावेळी हात पाण्याखाली न धरता भिजवलेल्या चपातीच्या पिठात घालावा, त्यामुळे दाह लवकर कमी होतो. नंबर वीस, भेंडीची भाजी करताना अगदी थोड्या तेलात भेंडी तळून घ्यावी व नंतर भाजी करावी, त्यामुळे भेंडीची भाजी अजूनच चविष्ट तयार होते. वरील टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.